तर मित्रांनो, मी आता चाललोय आंबे आंब्यांना. तर आंब्यांवर गेल्यावर दाखवतो. आता आम्ही आंब्यावर पोहोचलोय. तुम्हाला आमचा आंबा दाखवतो. बघा, बघू शकता तुम्ही, हा एवढा मोठा आंबा किती मोठा असेल तुम्ही बघा. मी दादा पुढे, ते पप्पा ना मी. तर तुम्हाला हे हापूस येत ना, हा एक गावठी आहे. ते ना आम्ही कसा पाडतो ते पण दाखवू. तर बघा, आता आम्ही आंबे कसे पाडू तसा ट्रॅप दाखवतो बघा. हा ट्रॅप, ही बादली टाकायची, मग तार बांधायची. मग बघा पप्पा पाडतात तो पण आम्ही तुम्हाला अख्खा आमची बाग दाखवतो आंब्यांची. तर चला तुम्हाला पुढच्या सुरुवात करू. हे बघा, अशी बाग आहे, पण त्यांचे आंबे आहेत ना चोरली लोकांनी. तर आता फक्त एकच आंबा राहिला आहे. कशी पडलो असतो आता. मिरच्यांची पण लावली. हा ते
बंद कर.
मित्रांनो, आम्हाला आंबे भेटलेत, तर घरी गेलं तुम्हाला दाखवतो. आता आम्ही चाललोय घरी. तर चला, खांदा दुखायला लागला, एवढे आंबे आहेत. चला चला, तर मी चाललोय. असं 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 चालायचं. मग आता तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो किती आंबे घेतलेत. काही जाता जाता अजून एक आंबा भेटला, म्हणजे आंब्याचं झाड भेटलं. हा बघा. मित्रांनो, आता तुम्हाला आंबे दाखवतो.
लेकरू किती बी करंट असलं तरी आईची माया आईची.
हे बघा, हे पण दाखव.
नको ते ठेव. हे दोन कुर्लत बाहेर निघ.
चहा.
आता आज आंबा आणला, काल आंबा.
तुम्हाला आमचे आंबे दाखवतो. हे बघा, ही ही आमची माऊ नाही, मम्मी नाही, आमचे आंबे कसे आंबे वाटले ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
जे काही झालंय त्याचा विचार केला तरी पोट दुखतं. आपण काहीतरी चांगलं करायला जावं आणि कोणीतरी कृपा घ्यावा असं.